मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची मुंबईतील सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिवसेनेसंदर्भात एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या शिवसेना संदर्भातील गेली 3 वर्षे पेंडिंग असलेली महत्वाची अपडेट सध्या राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी बातमी बघूया सविस्तर 50 झटपट बातम्या. शिंदेंच्या साताऱ्यातील जलपर्यटन ड्रीम प्रोजेक्टचे काम थांबवले, एकनाथराववरती गणेशाचा कोप झाल्याची माहिती. सातारा जिल्ह्यातील मुनावळे येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जलपर्यटन प्रकल्प उभारण्याचे काम श्री एकनाथ शिंदे यांच्याकडून चालू होते. मात्र या कामाला आता एकनाथ शिंदेच्या कामाला गणेश नाईक वनमंत्री यांनी सध्या खोडा घातल्याची मुंबईतून सर्वात मोठी बातमी येते. त्यामुळे एकनाथ शिंदेचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा हा प्रकल्प बंद करावा लागतोय काय अशी चर्चा साताऱ्यात सुरू झाली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेवरती भाजपचे मंत्री असणारे वनमंत्री गणेश नाईक भारी पडल्याची चर्चा सुरू झाली आहे. धनंजय मुंडेंना सत्र न्यायालयाचा दणका, करुणा मुंडे पत्नी नसल्याचा दावा फेटाळला, आमदारकीही जाणार. धनंजय मुंडेंच्या अडचणीत पुन्हा दुसरी मोठी वाट. शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीची कोंडी, काँग्रेस शेतकरी संघटनांचा एल्गार, पुन्हा एकदा महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा इशारा. शेतकरी कर्जमाफीवरून शेतकऱ्यांना फसवल्याची महायुती सरकारवरती जोरदार टीका. गोरगरिबांच्या उपचारांची 270 कोटींची बिले सरकारने थकवली. महात्मा फुले आणि पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड. हॉस्पिटलच्या बचावासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावले. सगळी चूक रुग्णालयाची असे म्हणता येणार नाही असं श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे महत्वाचं मोठं वक्तव्य. महायुती सरकारने मुंबईचे पाणी रोखले, मुंबईवर पाणी टंचाईचे सावट, राखीव कोट्याची मागणी 3 आठवडे पडून त्याच्यावरती निर्णय नाही. शिवसेनेच्या नादाला लागू नका, आमच्या स्वाभिमानाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही दिल्लीत जाऊन कुणाचीही बूट चाटेगिरी करत नाही, संजय राऊतांचा शिंदे गटाला इशारा. सलग दुसऱ्या दिवशीही दीनानाथवरती चिल्लरफेक, विविध संघटनेचं शिवसेनेचं खूप मोठं आंदोलन. इमर्जन्सीमधील रुग्णांकडून डिपॉझिट न घेण्याचा रुग्णालयाचा मोठा निर्णय अखेर जाहीर.
कोल्हापूरच्या देवराईंमध्ये डायक्रॅक्स देवराईवासी गोगलगाईच्या नव्या प्रजातीचा शोध. ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे संशोधन, तेजस ठाकरेंना मोठे यश. सगळी चूक रुग्णालयाची असे म्हणता येणार नाही. हॉस्पिटलच्या बचावासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावल्याची पुण्यात एकंदरीत चर्चा सुरू. मगरूर रुग्णालये ताब्यात घेऊन पालिकांकडे द्या. पुण्यातील घडलेल्या दीनानाथ हॉस्पिटलविषयी आदित्य ठाकरेंची पत्रकार परिषद. पोलिसांची दडपशाही जुगारून शिंदे यांना काळे झेंडे दाखवले. मध्यरात्रीपासून कोल्हापूरमध्ये आंदोलकांची धरपकड. शेतकऱ्यांशी गद्दारी करणाऱ्या महायुती सरकारविरोधात महाविकास आघाडीची जोरदार निदर्शने. कचरा टॅक्स विरोधात चेंबूरमध्ये शिवसैनिकांचे जोरदार आंदोलन. राज्य सरकार आणि महापालिका प्रशासनाचा केला जातोय निषेध. आदित्य ठाकरे यांनी केलंय यांना मार्गदर्शन. मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी मला खूप मोठं केले, मी त्यांना का सोडणार? मी हे पाप करणार नाही. मला काही मिळो ना मिळो, मात्र मी मरेपर्यंत ठाकरेंसोबत राहणार. चंद्रकांत खैरे. आंदोलकांना शो करताय म्हणणारे सरकार भंपक. संजय राऊत यांचा फडणवीसांवरती जोरदार निशाणा. महाराष्ट्राची लखतरे. मोदी आवास योजनेतील घरांवरती भाजपच्याच टग्यांनी बुलडोझर फिरवला. 2 दिवसानंतरही गुन्हा दाखल नाही. गोदामाफिया घशात जागा घालण्यासाठी गरीबाला बेघर केले. शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करा. कोकाटेंच्या विरोधात राज्यभरात तीव्र संताप. शेतकऱ्यांची मुले संतापली. शेतकरी देखील करणार तीव्र आंदोलन. ठाकरे यांचे सरकार उलथवण्यासाठीचे ते 600 खोके माझ्याकडेच होते. भाजप नेता रोहित कुंडलवार यांचा दावा. यामुळे मोठी खळबळ. मराठीसाठी उपसलेली राज तलवार मॅन, मुख्यमंत्र्यांचा इशारा. सामंतांच्या आश्वासनानंतर मनसेचे आंदोलन मागे. राज ठाकरेंची तलवार मॅन झालीच. शेतकऱ्यांविषयी आक्षेपार्ह वक्तव्याने कृषीमंत्री कोकाटे पुन्हा वादाच्या भोवऱ्यामध्ये. शेतकरी संघटना, विरोधक आक्रमक. मंत्रिपदावरून हकालपट्टीची मागणी केली असताना आता माफीवरून सरकार माफी मागते.
पवारांना एनडीएमध्ये संधी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा गौप्य केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा गौप्यस्फोट. पुढील काही महिन्यामध्ये शरद पवार एनडीएमध्ये असतील असंही त्यांनी केला गौप्यस्फोट. सामान्य पुणेकरांनी जायचे कुठे? राज्य सरकार मंगेशकर रुग्णालय ताब्यात घेऊन कारवाई करणार का? आदित्य ठाकरेंचा सरकारवरती थेट हल्लाबोल. कर्जवसुलीसाठी बँकांचा फास, शेतकऱ्यांना कलम 101च्या नोटिसा. कर्जवसुलीसाठी येणाऱ्या बँक अधिकाऱ्यांना चोपून काढू, शेतकरी संघटना झाल्या प्रचंड आक्रमक. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील प्रकार असंवेदनशीलच, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. संबंधित दोषींवरती कायदेशीर कारवाई केली जाईल, देवेंद्र फडणवीस यांचं मोठं वक्तव्य. लाडकी बहीणमुळे आरोग्य विभाग आजारी. महात्मा फुले आयुष्यमान योजनेच्या संलग्न रुग्णालयांचे 270 कोटी थकले. लाडक्या बहिणीमुळे सरकार बेजार. उद्धव सेनेत नेते उपनेत्यांवरती स्वतंत्र भार. मंगळवारच्या बैठकीत शिक्कामोर्तबाची शक्यता. महाराष्ट्रात ठाकरेंची शिवसेना पुन्हा नव्याने करते शिवसेना उभारणी. विरोधक नेहमी संभ्रम पसरवितात, चिराग पासवान यांचं वक्तव्य. वक्फ विधेयकामुळे गरीब मुस्लिमांना लाभ मिळेल, शाहनवाज हुसेन यांचं मोठं वक्तव्य. कर्जमाफीतून सोहळे कर्ज कृषी मंत्री, माफी मागतो महसूल मंत्री. शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळणाऱ्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करा, शेतकरी संघटनांची मागणी. देशाच्या राजकारणामध्ये सध्या महाराष्ट्र सरकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे हाल करत आहे. महाराष्ट्र सरकारने केलेली कर्जमाफीची घोषणा हवेतच असल्यामुळे सरकारवरती सगळ्याच राजकीय पक्ष आता विरोध करू लागले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये राज ठाकरेंची भूमिका, उद्धव ठाकरेंची भूमिका महाराष्ट्रात एकत्र येण्याची असेल का? यावरती सध्या शिक्कामोर्तब होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.